राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व माजी मंत्री मनोहर नाईक व आमदार इंद्रनील नाईक या दोघा पितापुत्रांना यवतमाळ येथे जमिनीच्या एका प्रकरणात भूमाफियांनी कानशिलात लावून दोघांना मारहाण केली होती. यात आपणच मध्यस्थी केली होती असं वक्तव्य माजी आमदार संदीप बाजोरिया यांनी काही दिवसापूर्वी यवतमाळ येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिले होते. दरम्यान बाजोरिया यांच्या या वक्तव्याचे पुसद राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये आज तीव्र पडसाद उमटताना दिसले. अशा पद्धतीने राष्ट्रवादी अजित पवार गटाचे वरिष्ठ नेते मनोहर नाईक व आमदार इंद्रनील नाईक या दोन्ही नेत्यांचे व्यक्तिगत चरित्रहनन माजी आमदार संदीप बाजोरिया यांनी केले असल्याचा आरोप राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून करण्यात आला व बाजोरिया यांच्या विरोधात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी आज पुसद येथे आंदोलन केले. यावेळी माजी आमदार बाजोरिया यांच्या पुतळ्यावर चपलांचा वर्षाव करीत आपला रोष प्रकट करीत जोरदार नारेबाजी करण्यात आली. कार्यकर्त्यांनी बाजोरिया यांचा निषेधही नोंदविला. उल्लेखनीय म्हणजे संदीप बाजोरिया राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आहेत, तर मनोहर नाईक उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादीचे नेते अजित पवार गटात आहेत. बाजोरिया यांनी पत्रकार परिषदेत भूमाफिया विरुद्ध वक्तव्य करीत आजी माजी मंत्री, विद्यमान पालकमंत्री यांच्या विरुद्ध बोलताना माजी मंत्री मनोहर नाईक व आमदार नाईक यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केले होते. यानंतर दोन्ही गटात जिल्ह्यात राजकीय वादाची ठिणगी पडली आहे. आज राष्ट्रवादी अजित पवार गटात तीव्र पडसाद उमटले व बाजोरिया यांच्या वक्तव्याचा निषेध करीत यांच्या विरोधात पुसद येथे जोरदार आंदोलन करण्यात आले.
कार्यालयामध्ये पुसदच्या सर्व जाती धर्माचे लोक जे नाईक परिवारावर प्रेम करतात ते निषेध व्यक्त करण्यासाठी इथे आलेले आहे. विषय असा आहे, यवतमाळमधील माजी एम एल सी संदीप बाजोरिया हा नेहमीच नाईक परिवाराविषयी काही काही बरगळत राहतो. आतापर्यंत सगळ्या नाईक प्रेमींनी ते सगळं दुर्लक्षित केलं, परंतु एक चार पाच दिवसापूर्वी त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन, खाजगीमध्ये तो काही बोलत राहतो, परंतु प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांनी आदरणीय मनोहरराव नाईक साहेब ज्यांच्यावर कधी भ्रष्टाचाराचा तीळ मात्र आरोप सरकार करू शकत नाही, जनता करू शकत नाही, पत्रकार करू शकत नाही, अशा माणसांविषयी त्यांनी अपशब्द काढलेले आहेत. आदरणीय इंद्रनील नाईक साहेब, आमदार साहेब यांच्याविषयी सुद्धा ते बोललेले आहेत. ते प्रेस कॉन्फरन्स घेऊन, तेव्हा ही जी गोष्ट सत्य नाही आहे, जी गोष्ट कधी घडलेली नाही आहे, ती गोष्ट अशा या चांगल्या परिवाराविषयी काढणं ही सगळ्या जनतेच्या जिव्हाला लागलेली गोष्ट आहे. म्हणून आम्ही शांततेनं या ठिकाणी एक निवेदन दिलेलं आहे की संदीप बाजोरियावर गुन्हा दाखल करण्यात यावा, त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. समाजाच्या वतीने ही जी भावना दुखवण्यात आलेली आहे सगळ्या समाजाची, सगळ्या जाती धर्माची, त्यांनी परत प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांनी माफी मागावी, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रावर नाईक प्रेमी जनता त्यांचा निषेध नोंदवेल. त्यांनी दोन चार दिवसामध्ये सगळं करावं. व मनोहरराव नाईक हे अपार समुद्रासारखे माणसं आहेत, त्यांनी आता सुद्धा जाऊ द्या, काहीच करायचं नाही, त्याला भुंकू द्या. ही गोष्ट सगळ्या आम्हा कार्यकर्त्यांना फोन करू करू सांगितली, परंतु कार्यकर्त्यांची भावना जेवढी दुखावलेली आहे म्हणून कार्यकर्ते फक्त एक शांततेच्या मार्गाने एस डी ओ साहेबाला इथं निवेदन दिलेलं आहे.